प्रभाग क्रमांक तीन व चार मधून डॉ महेशकुमार कांबळे यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल जनतेला गृहीत धरणाऱ्या राजकारणाविरोधात स्वाभिमानाची लढाई डॉ महेशकुमार कांबळे यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना म्हटले जनतेला गृहीत धरणाऱ्या राजकारणाविरोधात स्वाभिमानाची लढाई सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन व प्रभाग क्रमांक चार मधून अनुसूचित जमाती प्रवर्गातील सर्वसाधारण पुरुष गटासाठी डॉ महेशकुमार कांबळे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज महापालिका निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना डॉ कांबळे यांनी विद्यमान राजकीय या परिस्थितीवर जोरदार टीका केली ते म्हणाले काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गट आणि भारतीय जनता पक्ष या सर्व पक्षांनी परस्पर संगमनत करून सांगली मिरज कुपवाडच्या जनतेला गृहीत धरले आहे जनतेला कोणताही ठोस पर्याय न देता केवळ सत्तेसाठीच राजकारण सुरू आहे ते पुढे म्हणाले मी मिरजकर जनतेचा एक स्वाभिमानी प्रतिनिधी म्हणून ही निवडणूक लढवत आहे समाजातील सर्व घटकांचे प्रश्न विशेषतः वंचित उपेक्षित आणि सामान्य नागरिकांचे हक्क प्राधान्याने मांडण्यासाठी अपक्ष उमेदवारीचा निर्णय घेतला आहे डॉक्टर कांबळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की काँग्रेस भाजप तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट यांनी आजपर्यंत समाजासाठी सातत्यपूर्ण व प्रामाणिक भूमिका घेतलेली नाही त्यामुळेच जनतेला न्याय मिळवून देण्याच्या उद्देशाने त्यांनी अनुसूचित जातीप्रवर्गातून प्रभाग क्रमांक चार अ व ड गटातून अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे आपले वक्तव्य समाप्त करताना डॉक्टर कांबळे यांनी जय भीम जय शिवराय जय जिजाऊ जय भारत असा जोरदार नारा देत स्वाभिमानी लढ्याचा निर्धार व्यक्त केला दोन हजार सव्वीसच्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेतल्या जनतेला वेड्या बनवण्याचं काम फुळ्यात काढण्याचं काम हा काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट राष्ट्रवादी तुतारीचा गट आणि भारतीय जनता पक्ष या सर्वांनी मिली भगत करून या सांगली मिरज कुपवारच्या जनतेला ग्रहीत धरून ही निवडणूक मॅच करण्याचं आहे पण आपण या मिरजकर जनतेचा एक स्वाभिमान बनवून या मिरजकर जनतेला एक न्याय मिळवून देण्याचा उद्देश ठेवून आपण ही निवडणूक अपक्ष लढत आहे कारण काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी अजित पवार गट असेल भारतीय जनता पक्ष असेल आणि राष्ट्रवादी तुतारे असेल या सगळ्यांची मिलीभगत झालेली आहे हे सगळे आपण सारे मिळून वाटून खाऊ अशा मनस्थितीमध्ये असल्यामुळं महानगरपालिकेच्या जनतेनं आता विचार करून योग्य उमेदवार निवडून देण्याची वेळ आलेली आहे म्हणून आंबेडकरी चळवळीतला मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता बहुजन समाजासाठी कायम झटत असतो आणि म्हणून मी आज माझी उमेदवारी प्रभाग तीन अनुसूचित जाती प्रवर्गातून आणि प्रभाग चार आणि गटातून जाहीर करत आहे आज अर्ज भरण्याला मी आलेलो आहे जय भीम जय शिवराय जय जिजाऊ जय भारत